स्मार्ट विद्युत मीटरला दाभाडीत विरोध, आंदोलन करण्याचा ग्रामस्थांचा इशारा. जालना जिल्ह्यात बदनापूर तालुक्यातील दाभाडी येथे महावितरणच्या मनमानी कारभारामुळे नागरिकांना होतोय मोठा त्रास. महावितरणच्या मनमानी कारभारामुळे ग्रामीण भागात नागरिकांना अक्षरशः रडकुंडीला आणले असून एका पाठी एक आगळेवेगळे मीटर बसविण्यात येत असून आता खेडेगावात स्मार्ट विद्युत मीटरचा मीटर फिट करण्यासाठी गुत्तेदारांनी सुरुवात केली असता गावकऱ्यांनी या मीटरला विरोध दर्शविला आहे. त्यात ग्राहकांकडून शंभर ते पाचशे रुपये सुद्धा चार्ज वसूल केला आहे. मात्र यानंतर गावकऱ्यांनी या मीटर बसवण्यासाठी विरोध केला असून खेडेगावात सध्याच्या स्थितीत ग्रामीण भागात उत्पन्नाची बाजू कमजोर असल्याने हे न परवडणारे आहे, त्यामुळे हे मीटर बसवू नका असे गावकऱ्यांनी विरोध करत परतून लावले. आधीच आवाच्या सव्वा लाईट बिलाने गावकरी हवालदिल झाले, त्यात या स्मार्ट मीटरमुळे खेडेगावातील नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. गावात काही ठिकाणी हे स्मार्ट मीटर बसविण्यात आले आहे. मात्र त्या ग्राहकांनी सांगितले की हे मीटर खूपच फास्ट चालत असून हे आम्हाला न परवडणारे आहे. दाभाडी विजन अंतर्गत बसवण्यात येणारे नवीन विद्युत मीटर परत बसवण्यास सुरुवात केल्यास गावकरी व कृती समितीच्या वतीने मोठे आंदोलन करण्यात येणार असल्याचे यावेळी माजी सरपंच दिलीप वायकोस, मुजाहिद सौदागर, नंदू जयवाड, प्रभू गायकवाड, नशीर पटेल, रावसाहेब जयवाड, जावेद सिद्दीकी, जावेद सौदागर, सलीम कुरेशी, रतन रगडे आदी गावकऱ्यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष न्यूज, जालना.
स्मार्ट मीटर, विद्युत मीटर हे आता दाभाडीमधून मोठ्या प्रमाणात विरोध होतो आहे. काय सांगाल आपण, काय आपली भूमिका काय आहे?
स्मार्ट विद्युत मीटर हे सर्व जनतेस परवडणारे नाही, कारण प्रत्येक महिन्याला पैसा हा असतोच असा नाही. ग्रामीण भागातील प्रत्येक जनता ही रोजमजुरी करून आपला उदरनिर्वाह पूर्ण करतात आणि रोज रोजच हाताला काम मिळेल, रोजच हाताला काम मिळेल असे नाही. करिता स्मार्ट विद्युत मीटर हे परवडणार नाही आणि त्याच्यामुळे दाभाडीवासियांनी याला विरोध दर्शवलेला आहे.
बरं, काय नेमकं तुम्ही अं, क क- उद्देश काय आहे या पाठीमागचा क- ब- स- विद्युत मीटर जे स्मा स्मार्ट विद्युत मीटर देण्यामागं का कशामुळं का काय भानगड, काय सांगाल?
कारण खेड्या ग्रामीण भागातील जनता ही प्रत्येक महिन्याला पैसा भरू भरेलच असं नाही ना. स्मार्टफोनमध्ये प्रत्येक महिन्याला लाईट बिल तुम्हाला जसे मोबाईल वापरता तसं रिचार्ज त्याला मोबाईलमध्ये ठेवावा लागणार आहे.
हां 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 हां
पैसे त्यांचे मोबाईलमध्ये ॲडव्हान्स ठेवावा लागणार आहे. फोनपेला म्हणा, आणखी गुगल पेला म्हणा.
हां
आणि हे जे आपण मीटर भरतो, जे बिल येतं ते त्याप्रमाणे जर एखादं थकीत असलं तरी लाईट हे चालूच असते.
हां. हां.
प्रत्येक दुसऱ्या महिन्यात ते मीटर भरल्या जातं, ते मग त्या व्याजासहित भरल्या जातं. त्याच्यामुळं हे न परवडणार आहे.
हां हां ते
आणि हे सोयीस्कर आहे, जे जे रनिंग मीटर जे चालू आहे बिल बिलद्वारे हेच हेच योग्य आहे.
हेच योग्य आहे. त्याच्यामुळे हे
त्याच्यामुळे हे परवडणार, स्मार्टफोन हे स्मार्ट मीटर हे न परवडणार आहे.
ठीक आहे दिलेलं.